एका व्यक्तीचा जमिनीत पुरलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळतो. पूर्ण सडलेली बॉडी, त्याच्यामुळे ओळख पटणं अवघड होतं. पण मैताच्या शर्टाच्या एका टॅगवरून पोलीस त्याची ओळख पटवतात, मारेकऱ्याला शोधलं जातं आणि हत्याकांडाचा उलगडा होतो. एक धक्कादायक मर्डर स्टोरी आज आपण बघणार आहोत. तारीख आहे सोळा जुलै दोन हजार चोवीस. ठिकाण आहे बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुका, त्या ठिकाणचं काटेल वडगाव या भागात. त्या भागातील वान नदी पात्रामध्ये एक मृतदेह आढळल्याची माहिती बुलढाणा ग्रामीण पोलिसांना मिळते. माहिती मिळताच पोलीस त्या ठिकाणी पोहोचतात, घटनास्थळी पोहोचतात. आता या नदीच्या पात्रामध्ये एका खड्ड्यामध्ये मृतदेह पुरलेला होता, त्यावरती दगडदुगोटे टाकलेले होते आणि हा मृतदेह एका पंचावन्न किंवा पन्नास पंचावन्न वर्षाच्या व्यक्तीचा असावा आणि प्रेत जे आहे ते पूर्णपणे सडलेलं होतं, चेहरा ओळखू येत नव्हता. आता पोलिसांनी मग त्या खड्ड्यातून मृतदेह बाहेर काढला आणि ताब्यात घेतला. जवळपास कोणताही पुरावा सापडत नव्हता, तरी तपास आता सुरू झाला होता. त्या ठिकाणी संतोष थोरात यांनी फिर्याद दिलेली आहे आणि पोलीस स्टेशन तामगाव या ठिकाणी भारतीय न्यायसंहिता कलम एकशे चौऱ्याण्णवनुसार घटनेची नोंद केलेली आहे. आता मृतदेह बाहेर काढत असताना पोलिसांना प्रेताच्या अंगावर असणाऱ्या मळकट पांढऱ्या रंगाच्या शर्टाचे कॉलर जे आहे त्या कॉलरवरती इंग्रजीमध्ये कुळे टेलर्स दानापूर असं लेबल आढळलं. आता त्याच्यानंतर मृतदेह त्या ठिकाणी प्रचंड सडलेल्या अवस्थेमध्ये होता, त्यामुळे त्यांना उचलून घेऊन जाणं आणि नंतर शवविच्छेदन करणं अवघड होतं. त्यामुळे जागेवरतीच पोस्टमॉर्टम करण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्याच ठिकाणचं हिंदू स्मशानभूमी जी आहे त्या ठिकाणी रीतिरिवाजाप्रमाणे अंत्यसंस्कार करण्यात आले होते. आता पोलिसांनी एक आठवड्यापूर्वीच बेपत्ता झालेल्या व्यक्तींच्या माहिती काढायला सुरुवात केली होती की कोणी या भागातलं गायब झालेलं आहे का, पण असं गायब झालेले कोणत्याही व्यक्तीची माहिती या ठिकाणी या प्रेताबरोबर ती जुळत नव्हती. त्याच्यानंतर आता पोलिसांनी त्या व्यक्तीचा जो शर्ट आहे त्यावरून टेलरचं नाव शोधायला सुरुवात केली आणि ते नाव शोधलं आणि पोलीस त्या टेलरच्या दुकानात गेले आणि त्याला तो शर्ट दाखवला, मैताचा फोटो दाखवला. त्यानंतर मग त्या टेलरनं रजिस्टर तपासलं आणि ही व्यक्ती दानापूर या ठिकाणचीच आहे आणि नाव आहे अशोक विष्णू मिसाळ हे समोर आलं होतं. आणि मग पोलिसांनी अशोक मिसाळ यांच्याबद्दलची माहिती काढायला सुरुवात केली. मात्र गावकऱ्यांकडून असं समजलं की अशोक मिसाळ जे आहेत ते पाठीमागच्या काही दिवसापासून दिसलेलेच नव्हते आणि मागच्या कित्येक वर्षापासून ते एकटेच या ठिकाणी राहत आहेत. आता मयत व्यक्तीची पत्नी आणि मूल जे आहे ते जळगाव या ठिकाणचं जामोद या भागामध्ये राहत आहे. आता त्यानंतर मग पोलिसांनी परत तपासाची चक्र फिरवायला सुरुवात केली. मयत व्यक्ती बारा जुलै रोजी मुलाबरोबर ती दानापूर गावामध्ये दिसलेले होते आणि त्यांचा मुलगा तेरा जुलैला त्यांच्या घरून निघून गेला होता आणि नंतर अशोक मिसाळ देखील परत कधी दिसलेले नाहीत. आता अशा पद्धतीची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर मग तपासकर्त्यांनी त्यांचा मुलगा प्रवीण उर्फ शुभम अशोक मिसाळ, वय वर्ष साधारण चोवीस पंचवीसच्या आसपासचा आहे, तर याची चौकशी करायला सुरुवात केली. आता यावेळेस त्यानं सांगितलं की तो वडिलांना कधीमधी भेटायला जातो आणि त्यामुळे तेरा जुलैला तो त्या ठिकाणी वडिलांना भेटायला गेला होता आणि चौदा जुलैला नंतर तो तिकडून आलेला आहे आणि वडील जे आहे ते पंढरपूरला निघून गेले.
आता ही माहिती मुलानं दिली होती. तपासकर्त्यांचा मात्र त्या मुलावरती संशय होता, कारण तो बोलत एक होता पण त्याची देहबोली मात्र वेगळंच काहीतरी सांगत होते आणि हे चाणाक्ष पोलिसांच्या लगेच लक्षात येत होतं. आणि त्याच्यामुळे मग त्या मुलाचा मोबाईल नंबर घेऊन मग तांत्रिक बाबी तपासायला सुरुवात झाली आणि अशी काही माहिती समोर आली की तपासकर्त्यांचा संशय त्या मुलावरती वाढलेला होता आणि त्यामुळे मग त्या मुलाला पुन्हा चौकशीसाठी ताब्यात घेतलं, कडक भाषेमध्ये चौकशी केली, त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि अखेर त्यानेच आपल्या वडिलांची हत्या केल्याचं कबूल केलेलं होतं. आता ही हत्या त्यानं आपल्या मित्राबरोबर ती केल्याचं समोर आलं. प्रश्न हा निर्माण होतो की एक मुलगा आपल्या जन्मदात्याची हत्या का करेल, असं काय घडलं होतं आणि ही घटना नक्की काय होती? तर अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुका आहे, त्या ठिकाणचं दानापूर हे छोटंसं गाव आहे. आता या गावात म्हणजे जवळपास वीस वर्षापासून वडील जे आहेत अशोक मिसाळ हे तिथं राहत आहेत आणि पत्नी आणि मुलगा जो आहे तो जामोद या ठिकाणी राहतो आहे. आता अशोक मिसाळ यांच्याकडे जमीन आहे, घर आहे, इतर काही संपत्ती त्यांच्याकडे आहे आणि ती त्यांनी स्वतःच्या नावावरती ठेवलेली आहे. आता मुलाची अशी अपेक्षा होती की ही प्रॉपर्टी जी आहे ती आपल्या नावावर झाली पाहिजे आणि त्यामुळे तो वडिलांना संपत्तीत आपला हिस्सा मागत होता. मात्र वडील जे आहेत ते मुलाला काहीही देत नव्हते आणि हे असं अनेक वर्षापासून चाललेलं होतं आणि याच्यामुळे मग बापलेकांमधला वाद जो आहे तो वाढत चाललेला होता. आणि अशोक मिसाळ हे त्यांच्या नावावर असणारी जमीन किंवा प्लॉट हे पत्नी आणि मुलाच्या नावावर करून देत नव्हते आणि त्याची काही वेळेस परस्परसुद्धा काही गोष्टींची विक्री करत होते आणि त्यामुळे हा वाद जो आहे तो अजूनच विकोपाला गेलेला होता आणि याच्यामुळे मग त्या मुलानं वडिलांना संपवण्याचा प्लॅन केलेला आहे. वडील गेल्यानंतर या संपत्तीचे आपणच वारसदार आहोत आणि यामुळे मग त्यानं तो कट रचलेला आहे. या कटामध्ये या मुलानं त्याचा मित्र राहुल रामदास दाते यालासुद्धा सोबत घेतलेला आहे. पैशाचा आमिष वगैरे दाखवलं आणि ठरल्याप्रमाणे मग ते तेरा जुलै दोन हजार चोवीसला ही मंडळी जी आहेत ती मंडळी दानापूर या ठिकाणी वडिलांना भेटायला आलेली आहे. आता रात्री वडिलांसोबत त्या ठिकाणी थांबले आणि रात्री झोपलेले असताना रात्रीच्या अंधारामध्येच या मुलानं आणि त्या मित्रानं यांनी यांची गळा आवळून हत्या केली. त्यानंतर ती जी बॉडी आहे ती बॉडी घेऊन दानापूर या ठिकाणावरून निघाले आणि बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील काटेल वडगाव या भागामध्ये आले. त्या ठिकाणची वान नदी आहे त्या पात्रामध्ये आले आणि तिथे एक खड्डा होता, तर त्या खड्ड्यामध्ये मृतदेह पुरला. त्याच्यावरती माती, रेती, दगडगोट्यांनी तो बुजवला आणि गुपचूप त्या ठिकाणावरून निघून गेले आणि काहीच घडलं नाही अशा पद्धतीनं जगू लागले. नातेवाईक कुणीच काही जवळ नव्हते आणि त्याच्यामुळे तक्रार वगैरे दाखल झालेली नव्हती. आणि त्यानंतर सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी खड्ड्यातील माती जी आहे ती बाजूला सरकली होती आणि त्याच्यातनं मृतदेहाचे हात वगैरे दिसायला लागलेले होते आणि त्यानंतर ही बाब समोर आलेली होती. आता पोलिसांनी तपास करत अखेर आरोपींच्या मुसक्या आवळलेल्या होत्या. पन्नास वर्षीय अशोक विष्णू मिसाळ यांच्या हत्येच्या प्रकरणी पोलिसांनी चोवीस वर्षाचा त्यांचा मुलगा प्रवीण उर्फ शुभम अशोक मिसाळ आणि पंचवीस वर्षाचा मित्र राहुल रामदास दाते यांना शिताफीनं ताब्यात घेतलेलं होतं.
आता ही घटना आपल्याला विचार करायला लावते की एक पन्नास वर्षाची व्यक्ती आहे, ती पाठीमागच्या अनेक वर्षापासून एकटी का राहते आहे? पत्नी आणि मुलगा वेगळे का राहत आहेत? संपत्तीचा जर वाद असेल तर तो वाद इतका टोकाला गेला होता की आपल्याच लोकांचा त्या ठिकाणी बळी गेला. आता खरं तर वडील आजारी आहेत म्हणून स्वतःची जमीन विकून उपचार करणारी मुलं आपल्याच महाराष्ट्रामध्ये आहेत. त्याचबरोबर ती आपल्या मुलाचं आयुष्य चांगलं व्हावं किंवा त्या मुलाला चांगलं करिअर मिळावं याच्यासाठी आयुष्यभर खपणारे वडीलसुद्धा याच मातीत जन्माला आलेले आहेत आणि याच मातीमध्ये अशा पद्धतीच्या घटनासुद्धा समोर आलेल्या आहेत. आता घराला भिंती असतात, त्या काही घरामध्येच भिंती असतात, म्हणजे घराला भिंती असतात हा भाग एक, पण काही भिंतीच्या घरांमध्ये सुद्धा माणसा माणसामध्ये भिंती आता का निर्माण व्हायला लागल्या हाही प्रश्न निर्माण होतो. नात्यांमध्ये सुद्धा भिंती का निर्माण व्हाव्यात हाही प्रश्न आहे. आणि या प्रश्नांची उत्तरं जेव्हा आपल्याला मिळतील त्यावेळेस अशा घटना ज्या आहेत त्या आपल्याला टाळता येऊ शकतात. आता जर तुम्ही या भागातील असाल, तुम्हाला या घटनेबद्दलची काही वेगळी नवीन माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही जरूर कळवा. आणि ह्या अशा घटना घडू नयेत यासाठी काय केलं पाहिजे याच्याबद्दल तुमच्याकडे काही सजेशन असेल, मार्गदर्शन असेल ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.